राज्यात काही ठिकाणी 2 दिवसांपासून जोरदार पाऊस पडतोय. नदी नाले खळाळून वाहत असून पिकांचंही नुकसान होत आहे. हवामान विभागाने 3 दिवस राज्यात पावसाचा जोर राहील असा अंदाज दिला. कोकण आणि घाटमाथ्यावर अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. कोकणातील रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि मुंबई तसंच मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला. उद्याही या भागात अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट असेल. आता सिंधुदुर्ग, पालघर, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि लातूर तर विदर्भातील अमरावती जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आला. उद्या रायगड, ठाणे, मुंबई, पालघर जिल्ह्यात तसंच पुणे, सातारा आणि नाशिक जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला. तर विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. बुधवारी कोकण आणि घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात घाटमाथा वगळता पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. नाशिक, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. गुरुवारी कोकण आणि घाटमाथ्यावर ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाची उघडीप राहील. शुक्रवारी राज्यात पावसाची उघडीप राहील. कोकण आणि घाटमाथ्यावर काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.